श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील पिंपळाचा वाडा येथे श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात एक अनोखा आणि आगळावेगळा विवाह सोहळा उत्साहात पार पडला. येथील केंद्रावर गेल्या सात वर्षांपासून प्रश्न उत्तर विभाग आणि विवाह संदर्भ सेवा प्रत्येक रविवारी नियमितपणे सुरू असते. याच सेवेच्या माध्यमातून यवतमाळ येथील कुमारी अनुपमा गाडेकर आणि राहता तालुक्यातील वाकडी गावचे दिनेश कोहकडे यांची ओळख घडली. दोघंही विवाहासंदर्भातील मार्गदर्शनासाठी सेवा केंद्रामध्ये उपस्थित होते. या ठिकाणी दोघांच्या कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये स्थळ सुचवण्यात आलं. दोन्ही परिवारांनी मनापासून या स्थळाला पसंती दिली आणि अवघ्या काही दिवसातच विवाहाची तयारी सुरू झाली. एकोणतीस जून रोजी केंद्राच्या जागेतच कुठलाही दिखावा किंवा हुंड्याचा व्यवहार न करता अत्यंत साध्या परंतु मंगलमय वातावरणात दोघांचाही विवाह संपन्न झाला. या विवाह सोहळ्यासाठी दिंडोरी दरबाराच्या याज्ञिकी विभागाचे शास्त्री श्री बाळकृष्ण पांगरकर यांच्या मंत्रोच्चारानं विधी पार पडले. तसेच भागवत कथाकार बाबा महाराज खंडाळकर यांनी विवाह संस्काराचे महत्त्व आणि यामागील आध्यात्मिक अर्थ स्पष्ट करून उपस्थितांना मार्गदर्शन केले. या सोहळ्यात केवळ सेवेकरी आणि मोजक्याच पाहुण्यांची उपस्थिती होती, त्यामुळे विवाहाला एक वेगळाच आध्यात्मिक आणि पवित्र साज चढला होता. परंपरागत विधी, संतांच्या आशीर्वादानं आणि नात्यांच्या सामंजस्यानं पार पडलेला हा विवाह आजूबाजूच्या परिसरात चर्चेचा विषय ठरलाय. या विवाहामुळे एक गोष्ट रेखांकित होते की विवाह हे केवळ दोन व्यक्तींचे मनोमिलन नसून दोन कुटुंबियांचे देखील पवित्र बंधन आहे आणि अशी नाती आध्यात्मिक सेवेच्या ठिकाणी अधिक दृढ होतात.
श्री स्वामी महाराजांच्या आशीर्वादानं, परमपूज्य गुरु माऊलींच्या आशीर्वादानं गेल्या सात वर्षापासून स्वामी समर्थ सेवा केंद्र खंडाळा पिंपळाचा वाडा या ठिकाणी प्रश्न उत्तरची सेवा चालू असताना आजच्या दिवशी अचानक एक अ, अ, वाकडी येथील चिरंजीव दिनेश कोहकडे आणि यवतमाळची मुलगी अनुपमा गायकवाड यांचा एकाच दिवशी विवाहाचा प्रश्न आला होता. पण संगनमताने दोन्ही वधू आणि वर पक्षाला एकत्रित बसवून दोघांचे विचार घेऊन हा विवाह अत्यंत साध्या सोप्या पद्धतीमध्ये करण्याचा निर्णय घेऊन हा विवाह आज थाटामाटात संपन्न पडला. पुढे स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने या नववधूवराच्या हातून देशाची सेवा घडो, आई वडिलांची सेवा घडो, यांच्याकडून स्वामी महाराजांची सेवा घडो, अशी मी स्वामी महाराजांच्या चरणी विनंती करतो, प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अ, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुकुल पीठाच्या वतीने अ, श्री क्षेत्र खंडाळा केंद्रामध्ये पिंपळाचा वाडा येथे आज विवाह अतिशय अ, विना हुंड्याने कमी खर्चामध्ये संपन्न झालेला आहे. तर विना हुंडा आणि अगदी कमी खर्चामध्ये हा विवाह ज्या परमपूज्य गुरुमाऊलीला अपेक्षित असलेला जे कार्य गुरुकुल पीठाच्या वतीने इथे या खंडाळा केंद्रामध्ये अ, झालेलं आहे. अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये दोन्हीकडील विवाह परिवाराच्या वतीने शांततेने हा विवाह सुव्यवस्थित झालेला आहे. श्री स्वामी समर्थ.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.